शिवसेना पुरस्कृत जय भवानी मित्रमंडळ लोढा हेवन निळजे आयोजक नवरात्र उत्सव दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सवाचे प्रेरणास्थान स्वर्गीय माजी सरपंच व माजी विभाग प्रमुख सतीश अनंता पाटील आहेत. शिवसेना विभाग प्रमुख, एकता रिक्षा चालक मालक सेना लोढा युनिट अध्यक्ष सुभाष अनंता पाटील आणि महिला आघाडी उपतालुका प्रमुख दीपा सतीश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी आपली हजेरी लावली. आलेल्या मान्यवरांचे स्वागत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. देवीची पूजा विधी, भजन, कीर्तन व गरबा दांडिया अशा विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. महिलांसाठी खास हळदी कुंकू समारंभ व खेळूया खेळ पैठणीचे पारंपरिक खेळ आयोजित करण्यात आले. लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, नृत्य आणि वेशभूषा यांचे आयोजन करण्यात आले. यावेळी आलेल्या गरबा रसिकांना आकर्षक पारितोषिके देण्यात आले. यात सोन्याची नथ, पैठणी, मुलींसाठी ड्रेस, मुलांसाठी ड्रेस, लहान मुलांसाठी आकर्षक पारितोषिके असे अनेक पारितोषिके एका दिवसात काढण्यात येतात. या दहा दिवसात अनेक गरबा रसिकांसाठी आकर्षक पारितोषिके दररोज काढण्यात येतात. मुसळधार पाऊस असूनही गरबा रसिकांनी उत्साहात सहभाग घेतला. यात लहानांपासून ज्येष्ठांनी नवरात्र उत्सवाचा आनंद घेतला.
विसावले देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे आशेचा अंकुर दे, आई जगदंबे आई जगदंबे तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती वाट पाहू किती लाट मायेची होऊ नये. कणा कणात तू मना मनात तू जीवा शिवात तू अंबे. भावा ऐकून भक्ताचा आई हाकेला.
जय भवानी मित्र मंडळातर्फे आयोजित नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस. स्वर्गीय सतीशदादा पाटील यांनी हा सुरू केलेला नवरात्री उत्सव आज आपण पाहत असताना एवढा पाऊस पडतोय तरी सुद्धा सतीश दादावर असलेला प्रेम आणि इथल्या दीपाताई पाटील व सुभाष पाटील यांच्यावर असलेल्या प्रेमाखातीर इथलं सर्व जन समुदाय भाविक इथे पावसात सुद्धा नाचताना दिसतात. बाकीच्या नवरात्री मंडळ बघितलं तुम्ही, आज बंद झालेले आहे, तिथे कोणीही नाचायला नाहीयेत. पण आमच्यावर असलेला नागरिकांचा भाविकांचा प्रेम अतिशय उत्स्फूर्त आहे आणि असाच प्रेम आणि भाव आमच्यावर असू द्या अशी मी देवीच्या प्रार्थना करतो.
शिवसेना शाखा लोढा जय भवानी मित्रमंडळ, युवा सेना महिला आघाडी, स्वर्गीय सतीशदादा पाटील प्रदर्शन यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी या नवरात्र या ठिकाणी मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा होत आहे. मागील एकोणीस वर्ष नवरात्र आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. आमचे प्रेरणास्थान स्वर्गवासी माजी सरपंच प्रमुख सतीशभाई पाटील यांच्या उपस्थितीत हा आम्ही नवरात्रोत्सव या ठिकाणी चालू केलेला आहे. सतीशभाईंच्या मागे देखील आमच्या या ठिकाणी सर्व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे महिला आघाडी उपसंघटक दीपाताई पाटील, त्याचप्रमाणे प्रमुख सुभाष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा नवरात्रोत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. सालाबादप्रमाणे या उत्साहात या ठिकाणी नवरात्र साजरा होत आहोत. या ठिकाणी चांगलं भक्तिमय आणि चांगलं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आम्ही सर्वांना पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो, सर्वांचे आभार मानतो. सर्व आम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारे सहकार्य करतात आणि बरोबरच पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वर्गीय सतीशदादा पाटील यांनी नवरात्र उत्सव गेले एकोणीस वर्ष एकोणीस वर्ष चालू झालेला आहे. त्यांच्या यांनी मार्गदर्शनाने हा मोठा उत्सव साजरा होतो. इथे सांस्कृतिक तसेच हळदी कुंकू होतं महिलांसाठी, मुलांसाठी फॅन्सी ड्रेस आहे, तसंच उद्या भंडारा आहे, अष्टमी भवन, अष्टमी होम हवन होणार आहे आणि इथे आजूबाजूला प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे. आज आमची देवी नवसाला पावते आणि सर्व माझ्या महिला आघाडी, शिवसैनिक, पदाधिकारी, सगळ्या सुभाष पाटील, तसंच सगळे आमचे सहकारी अति आनंदाने उत्साहाने हा कार्यक्रम साजरा करत असतो आम्ही दरवर्षी.